चला, हॅलो एव्हरीवन, मी काजल दिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या टीचर्स फॅक्टरी या चॅनलवर. जर नक्कीच तुम्हाला एक भावी शिक्षक बनायचं असेल, तुमच्या कन्सेप्ट अगदी क्लिअर करायचे असेल तर नक्कीच आपलं टीचर्स फॅक्टरी हा चॅनल खास तुमच्यासाठी आहे. सो आपल्या चॅनलवर तुम्हाला जेवढं होईल तेवढं बोलतात ना सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला दणक्यात शेअर आणि लाईक करायचं आहे. आता अगदी महत्वाच्या बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी जी आहे याची न्यू अपडेट आहे. परीक्षा दिनांक जाहीर झालेली आहे. आता याची नेमकी परीक्षा दिनांक काय असणार आहे ते आपण थोडक्यात इथे पाहणार आहोत की परीक्षा दिनांक नेमकी काय असणार आहे ते थोडक्यात आपण इथे पाहणार आहोत. ठीक आहे, चला. सो परीक्षा दिनांक पाहण्याआधी आधी तुम्हाला जाहिरात सांगणार आहे. आणि एक बघायला गेलं तर खूप विद्यार्थी याची व्यवस्थितपणे बोलताना एक आतुरतेने वाट बघत होते जाहिरातची. ठीक आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप म्हणजे बोलताना वेगवेगळ्या चॅनलवर वेगवेगळी माहिती दिली जाते, पण जी पवित्र पोर्टलवर जी माहिती दिली जाते ना ती जेन्युइन खरीखुरी माहिती असते आणि तीच माहिती मी तुमच्यासमोर घेऊन येते आपल्या टीचर्स फॅक्टरी या चॅनलवर. ठीक आहे, सो नक्कीच चॅनल सोबत कनेक्ट राहायचं आहे. आणि आता परीक्षा दिनांक आले तरी जे झोपेत असतील त्यांनी झोपेतून उठा, डोळ्यावरची पट्टी असेल ती पट्टी काढा आणि अभ्यासाला लागा. ठीक आहे, सो नक्कीच त्यासाठी तुम्हाला आपली बॅच आहे, बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचंय. नंबर आहे 8010457760. ऍडमिशन घ्या, कन्सेप्ट क्लिअर करा. जेवढी तुमची कमांड आपल्या कन्सेप्टवर होणार तेवढं तुमचं इन्क्रीज होणार, काय तर तेवढं तुमचं स्कोअर हा इन्क्रीज होणार. ठीक आहे, सो नक्कीच या नंबरवर कॉल करून ऍडमिशन घ्यायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, आता परीक्षा दिनांक काय आहे त्याबद्दल इथे पाहणार आहोत. तर परीक्षा दिनांक तुम्ही इथे बघू शकाल. ठीक आहे, ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी त्यांनी इथे लिंकचं पण इथे सांगितलेलं आहे. ठीक आहे, बघा ऑनलाईन अर्ज सादर करायचा कालावधी सांगितलाय 26 एप्रिल ते 10 मे. ऑनलाईन पद्धतीने जर तुम्ही इथे परीक्षा शुल्क जे असतं त्याची सुद्धा 10 मेच लास्ट तारीख आहे. ठीक आहे, म्हणजे जी ऑनलाईन अर्ज तुम्हाला करण्याची जी लास्ट डेट आहे तीच परीक्षा शुल्काची फी देण्याची सुद्धा लास्ट डेट आहे. ठीक आहे, त्यानंतर तुमचं हॉल तिकीट हा 7 दिवस म्हणजे 1 वीक बिफोर तुमचा येणार, एक आठवड्यापूर्वी येणार. ठीक आहे, आणि ऑनलाईन परीक्षा दिनांक जर बघाल तर 24 मे ते 5 जून या पिरियड मध्ये तुमची एक्झाम होणार. 24 मे ते 5 जून या पिरियड मध्ये तुमची काय होणार, एक्झाम होणार. सो नक्कीच आता यासाठी प्रिपेअर राहायचे, ही खूप मोठी लढाई आहे. फक्त एक महिना राहिलेला आहे आणि एक महिन्यामध्ये तुमचा संपूर्ण विषयाचा संपूर्ण सिलेबसवर तुमची चांगली कमांड असणं गरजेचं आहे. जरी बेस तुमचा क्लिअर झाला असेल तरी त्याला फिनिशिंग देण्याचं काम आहे. सो फिनिशिंग द्यायचं असेल, तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करायचे शेवटच्या दिवसामध्ये, तुम्हाला समजून घ्यायचं असेल तुम्हाला काय जमते काय नाही, त्यासाठी आपल्या टेस्ट सिरीज आहे ते द्यायचे तुम्हाला आणि बॅच सुद्धा आहे, जॉईन करायचं आहे. ठीक आहे, नंबर तुम्हाला इथे आहे 8010457760. या नंबरवर कॉल करून नक्कीच तुम्ही आपल्या बॅचमध्ये ऍडमिशन करून घेऊ शकता आणि तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करू शकता. ठीक आहे, सो नक्कीच तुम्ही ते बघू शकता.
ठीक आहे, नक्कीच तुम्ही ते बघू शकतात. आपली TAITची बॅच सुद्धा आहे, जेवढं होईल बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचे, सर्व विषयासहित आपली बॅच आहे, live plus record, so admission घ्यायचे. ठीक आहे, सो थांबते इथे, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत thank you so much, bye bye.